गोकुळने बाजारपेठेमध्ये आपल्या दर्जेदार उत्पादनांमुळे आपली वेगळी ओळख प्रस्थापित केलेली आहे. उत्कृष्ट चव आणि गुणवत्तेमुळं सर्वांच्या पसंतीस उतरलेल्या गोकुळच्या दुधाने रमजान ईद दिनी विक्रीचा नवा उच्चांक प्रस्थापित केला असून या दिवशी तेवीस लाख त्रेसष्ट हजार लिटर्स दुधाची विक्रमी विक्री झाली. कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघाच्या आतापर्यंतच्या वाटचालीत एका दिवसात झालेली ही सर्वाधिक दूध विक्री आहे. या रेकॉर्ड ब्रेक दूध विक्रीनिमित्त गोकुळ कर्मचाऱ्यांच्या वतीनं संघाचे चेअरमन अरुण डोंगळे यांचा सत्कार कार्यकारी संचालक योगेश गोडबोले यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी चेअरमन डोंगळे यांनी भविष्यात प्रतिदिन पंचवीस लाख लिटर दूध विक्रीचे ध्येय दूध उत्पादक आणि ग्राहकांच्या विश्वासार्हतेवर तसेच कर्मचाऱ्यांच्या सहकार्यातून साध्य करू असा विश्वास व्यक्त केला. पुढे बोलताना चेअरमन अरुण डोंगळे म्हणाले की गोकुळने शेतकऱ्यांना जास्तीत जास्त लाभ करून देण्यासाठी नेहमीच प्राधान्यक्रम दिला आहे. याचे फलित म्हणून गोकुळच्या दररोजच्या दूध संकलनात तसेच विक्रीत सातत्याने वाढ होत आहे. रमजान ईद या दिवशी गोकुळच्या इतिहासातील एका दिवसाच्या दूध विक्रीचा नवीन उच्चांक प्रस्थापित झाला. रमजान ईद हा मुस्लिम धर्मियांचा पवित्र सण. या दिवशी गोडधोड करण्यासाठी दुधाला मोठ्या प्रमाणात मागणी असते. यावेळी तेवीस लाख त्रेसष्ट हजार एकशे सत्तर लिटर्स इतकी दूध विक्री एका दिवसात झाली. गेल्या वर्षी रमजान ईदला बावीस लाख एक हजार दोनशे त्रेचाळीस लिटर्स दूध विक्री झाली होती. यंदा यामध्ये एक लाख एकसष्ट हजार नऊशे सत्तावीस लिटर्सची वाढ झाली. तसेच काल झालेल्या गुढीपाडव्यानिमित्त सतरा लाख लिटर्स दूध विक्री तसेच श्रीखंड आणि बासुंदी विक्री यामध्येही उच्चांकी वाढ झाली. गोकुळने दूध विक्रीमध्ये नवीन मानदंड निर्माण करत विक्रीचा नेहमीच चढता आलेख ठेवलेला आहे. या यशामध्ये गोकुळचे दूध उत्पादक, ग्राहक, वितरक, दूध संस्था, कर्मचारी, अधिकारी, वाहतूक ठेकेदारांचे मोलाचे योगदान आहे. यामुळं ही सगळी मंडळी कौतुकास पात्र आहेत, म्हणून मी त्यांना संचालक मंडळाच्या वतीने धन्यवाद देतो, असे चेअरमन अरुण डोंगळे यांनी स्पष्ट केले.
त्यामुळे सर्व क्षेत्रातले सगळी आमचे कर्मचारी, स्टाफ, मार्केटिंग, सर्व उत्पादक सर्वांनाच हे अभिनंदन आहे. शेतकऱ्यांना अभिनंदन, संचालकांना अभिनंदन. मी एकटा प्रतिनिधी सत्कार घेतलेला आहे, पण हे सर्वांचं कॉन्ट्रीब्युशन आहे म्हणून आजचा हे आज यश मिळालेलं आहे.
या कार्यक्रमावेळी संघाचे संचालक अमरसिंह पाटील, प्रकाश पाटील यांनी आपली मनोगते व्यक्त केली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डेअरी महाव्यवस्थापक अनिल चौधरी यांनी केले, तर आभार पशुसंवर्धन व्यवस्थापक डॉक्टर प्रकाश साळुंखे यांनी मानले.